साई कला क्रीडा मंच पिंगुळी कुडाळ आणि सखे सोबती दहीहंडी मित्रमंडळ पिंगुळी यांच्या वतीनं सत्तावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजल्यापासून आनंदवन पिंगुळी तिठा इथं भव्य दहीहंडीचा थरार रंगणार आहे. एक गाव एक दहीहंडी हे या दहीहंडी उत्सवाचं खास वैशिष्ट्य आहे. या दहीहंडी उत्सवाला सामाजिक उपक्रमाची जोड असून विविध शिवकालीन खेळ, डीजे, ढोलताशा, आकर्षक lighting, L E D screen अशा गोष्टी यात पाहायला मिळणार आहेत. तसंच यावेळी पहिल्यांदाच पिंगुळी भूषण पुरस्काराची घोषणा देखील करण्यात येणार आहे, अशी माहिती साई कला मंचचे अध्यक्ष भूषण तेजम आणि अमित तेंडुलकर यांनी दिली. पिंगुळी इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. पाहुयात.
साई कला मंच कुडाळ आणि सखे सोबती दही हंडी मित्र मंडळ पिंगुळी या दोघांच्या संयुक्त विद्यमाने ही दहीहंडी दोन हजार चोवीस हा आपला पिंगुळीचा एक गाव एक हंडी हा कार्यक्रम आपण आयोजित करतो. हे आपल्या संस्थेचं किंवा या मित्रमंडळाचं हे तिसरं वर्ष. या तिसऱ्या वर्षात नाविन्य म्हणून यावर्षी आपण जे काही खेळ लोप पावत चाललेले आहेत त्या खेळांचा, तसेच कोरोनाच्या कालावधीत ज्या डॉक्टर्सनी अपार मेहनत घेऊन आपल्याला आपल्या समाजाला जी मेहनत घेऊन आपल्या समाजाला वाचवण्याचा प्रयत्न केला अशा डॉक्टर्स आणि अंगणवाडी सेविका आणि तसेच आरोग्य सेविका यांचा सत्कार मागच्या वर्षी आपण स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार केलेला, यावर्षी या लोकांचा सत्कार करण्याचं ठरवलेलं आहे. असे बऱ्याचशे म्हणजे L E D D J आहे, एल ई डी स्क्रीन आहे, अशा बऱ्याच स्वरूपाचे कार्यक्रम, बऱ्याच स्वरूपाच्या गोष्टी आपण या दहीहंडीच्या माध्यमातून हे करणार आहोत. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांचा गुणगौरवाचा कार्यक्रमसुद्धा या दरम्यान होणार आहे. असं हे यावर्षीचं तिसरं वर्ष घेऊन आपण सखे सोबती मित्रमंडळ आणि साई कला मंच येत आहोत.
बक्षिसं काय?
हो, त्यातलं पहिलं बक्षीस पंचवीस हजार आणि दुसरं दहा हजार आणि तिसरं पाच हजार या अनुषंगाने. आणि तसंच सहा थर लावल्यानंतर एक बक्षीस, पाच थर लावल्यानंतर एक बक्षीस, तीन थर लावल्यानंतर एक बक्षीस, अशी वेगवेगळी बक्षिसं आपण या संदर्भात दिलेली आहेत. आपला हा कार्यक्रम आनंदवन जे कॉम्प्लेक्स आहे, पिंगुळी म्हापसेकर तिठ्यावरती जे आनंदवन कॉम्प्लेक्स आहे, याचं जे भव्य पटांगण आहे या पटांगणामध्ये होणार आहे. त्यामुळे पिंगुळीसहितच म्हणजे आत्ता ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्ताने मी तुम्हा सर्व पत्रकार बंधूंना पण आवाहन करतो, निमंत्रण पण देतो. तसंच करून कुडाळवासीय किंवा सिंधुदुर्गातल्या सर्व श्रोतेगणांना किंवा प्रेक्षकांना मी आवाहन करतो की या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवा.
मैदानी खेळ घेतोय आपण, शिवकालीन युद्धतंत्र व मैदानी खेळा खेळांचा थरार असणार, त्याच्यानंतर नृत्याविष्कार असणार जे दहीहंडीसाठी असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सर्व उपक्रमाला, या दहीहंडीच्या उपक्रमाला आम्ही सामाजिक उपक्रमाची जोड दिलेली आहे, जी बऱ्याच कार्यक्रमामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि भूषण तेजम मगाशी म्हणाल्याप्रमाणे एक गाव एक दहीहंडी, म्हणजे पूर्ण गावाच्या वतीने आमची एकच दहीहंडी आहे. म्हणजे पूर्ण पिंगोळीमध्ये तुम्हाला अन्य दहीहंडी मिळणार नाही. आपल्या मंडळामध्ये सर्व विभागातील, सर्व गावातील प्रत्येक वाडीतील सदस्य आहेत. काही जण आपल्या व्यस्त कामामुळे आता उपस्थित राहू शकले नाहीत, पण आमच्या या दहीहंडी उत्सवात सर्व गाव एकजुटीने हा दहीहंडी उत्सव आम्ही संपन्न करतोय. यामध्ये पिंगुळी गावातील जे गुणवंत आहेत, म्हणजे वर्षभरात त्यांनी जे नाविन्यपूर्ण कामकाज केले त्यांचा देखील आपण या ठिकाणी गुणगौरव सन्मान करतोय. त्याच्याचबरोबर यावर्षी पासून आपण इथल्या मंडळाने पिंगुळी भूषण पुरस्कार हा नावाने चालू केला आहे. म्हणजे पिंगोळीतील राहणाऱ्या रहिवाशाने कुठच्याही सामाजिक असू दे, आर्थिक असू दे, धार्मिक असू दे, कुठच्याही क्षेत्रात जी अनमोल अशी कामगिरी केली त्यांना पिंगुळी भूषण पुरस्काराने आपण सन्मानित करतोय. त्या पुरुष पुरस्काराचं स्व स्वरूप देखील मोठं आहे. आकर्षक भेटवस्तू त्यांना देणार आपण, त्याच्याबरोबर सन्मानचिन्ह देणार आणि मंडळाच्या वतीने आणि गावच्या वतीने त्यांचा सर्वमान्य असा सत्कार सन्मान होणार आहे.
आदर सर.
अशा प्रकारे आमच्या दहीहंडी कार्यक्रमाचं नियोजन आहे. तर
हे जाहीर केलं आहे का कोणाला देणार ती नंतर त्यावेळी जाहीर?
नाही, हे नाव गुप्त आहे.
नाही, ते नंतर
जे आमच्या सर्व म्हणजे ह्याचा क्रायटेरिया देखील असा केला आहे आम्ही की रँडम पद्धतीने आम्ही पाच नावं काढली आहेत. जास्त चर्चा केली नाही कशासाठी की उगाच म्हणजे त्याच्यामध्ये गैरसमज होऊ नये की आपल्या नावावर डावललं कसं हे केलं. जे नाव डावलले गेले ते पुढच्या वर्षी पण विचारायला येतील. त्यातील एक नाव जे बहुमताने आलं ते नाव आम्ही निश्चित केलेलं आहे आणि त्याचं नाव आम्ही कारण दहीहंडीच्या आदल्या दिवशी त्यांना आम्ही सन्मानपूर्वक निमंत्रण देऊन आम्ही बोलवणार आहोत.
बाहेरून गोविंदा पथकं वगैरे मुंबई वगैरे कोण येणार आहेत का?
दरवर्षीचा विचार करता की जी कुडाळ शहरामध्ये जी गोविंदा पथकं येतात ती पिंगोळीच्या दिशेने आमच्याकडे आपलं दहीहंडीचे थर रचून जातात. त्याच्यामुळे यावर्षी देखील ती दहीहंडी मंडळ संपर्कात आहे. त्यांनी देखील या वर्षी विचारणा केली की आपली दहीहंडी होणार का, तर त्या पद्धतीने त्यांचं नियोजन असतं. आणि पिंगुळी गाव परिसरातील वाडी वराड्यापासून वेंगुर्ल्यापासूनची सर्व दहीहंडी, सावंतवाडी, बांदा या परिसरातील सर्व दहीहंडी पथकं या ठिकाणी सलामी देऊन जातात.
लांजा रत्नागिरीवरून पण मागच्या वर्षी दहीहंडी पथकं आलेली होती. यावर्षी पण त्यांची राजापूर.
राजापूर राजापूर त्यांना निमंत्रित केलं आहे का, सांगितलं का त्यांना?
आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे महिलांचा पण मोठ्या प्रमाणात दहीहंडी पथकांचा सहभाग असतो.
हो हो.
गेल्या वर्षी दोन महिला दहीहंडी पथकं या ठिकाणी आलेली आणि प दोन्ही दोन्ही द दहीहंडी पथकाने एकाने सहा थर लावलेले, एकाने पाच थर लावलेले.
वेताळ बांबर्डे.
अशा प्रकारे दहीहंडी या कार्यक्रमाचं
किती वाजता सुरू होणार आहे?
ठीक.
संध्याकाळी पाच वाजता हा कार्यक्रम सुरुवात होईल.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.